तुमच्या डोळ्यांची काळजी आमचं कर्तव्य. व्हिजन केअर सेंटर, पलूस. 10 वर्षांची अविरत सेवा व 25 वर्षाचा अनुभव. आयुष्यमान भारत व महात्मा फुले योजना अंतर्गत मोफत शस्त्रक्रिया. ECHS, BSNL, MSEB, शासकीय कर्मचारी व इन्शुरन्स कॅशलेस सुविधा. डोळ्यांच्या सर्व विकारांवर आधुनिक उपचार व अचूक निदान. निकम tower, Palus, Tasgaon road. Phone number 7387760041 आणि 9272632793. धोंडीराज महाराजांच्या आशीर्वादाने प्रभाग 2 मधून परिवर्तनाची सुरुवात होईल, निलेश येसुगडे यांचा विश्वास. पलूस येथील धोंडीराज मंदिरात महायुतीच्या प्रभाग क्रमांक 2च्या प्रचार कार्याचा उत्साहात शुभारंभ करण्यात आला. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट, शिवसेना शिंदे गट आणि स्वाभिमानी शेतकरी संघटना या महायुतीने श्रीफळ वाढवून प्रचाराला सुरुवात केली. यावेळी बोलताना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाचे पलूस कडेगाव विधानसभा क्षेत्र अध्यक्ष निलेश येसुगडे यांनी धोंडीराज महाराजांच्या आशीर्वादाने प्रभाग 2 मधून परिवर्तनाची सुरुवात होईल असा ठाम विश्वास व्यक्त केला. या महत्त्वपूर्ण प्रचार शुभारंभ कार्यक्रमासाठी निलेश येसुगडे यांच्यासह ज्येष्ठ नेते नारायण निकम, उद्योजक मंगेश येसुगडे, अरुण ब्रह्मे, अनिकेत मोरे उपस्थित होते. तसेच या प्रभागातील महायुतीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते, ज्यामुळे कार्यक्रमाला एक उत्साहाचे वातावरण प्राप्त झालं होतं. याचवेळी महायुतीच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार श्रीमती जोशना विठ्ठलराव येसुगडे यांच्या प्रचाराचा तसेच प्रभाग क्रमांक 2 मधील उमेदवार ॲडव्होकेट महेश कुमार बबनराव पाटील आणि बहिना कुंडलिक वारे यांच्या प्रचाराचाही मोठ्या उत्साहात शुभारंभ करण्यात आला. उपस्थितांनी प्रभाग क्रमांक 2 मध्ये महायुती विकासाचे आणि परिवर्तनाचे पर्व आणील असा विश्वास व्यक्त केला.
धोंडीराज महाराजांच्या आशीर्वादाने प्रभाग क्रमांक 2 मधून आम्ही प्रचाराचा नारळ फोडत आहे आणि बापूंचं स्वप्नातलं जे पलूसचं जो विकास करायचा त्याच्यासाठी तुम्हा सगळ्यांचा आशीर्वाद असावा. जसं बापूंना सहकार्य केलं, निलेश भैयांना केलं, तसं आम्हा सर्वांना करा, हे तुमच्याजवळ सांगणं.
मी आमचे बापूसाहेब येसुगडे यांना विनम्र अभिवादन करतो आणि आज मी प्रभाग क्रमांक 2 च्या प्रचाराच्या मुहूर्तावर नारळ फोडून सद्गुरू श्री धोंडराज महाराज यांचा आशीर्वाद घेऊन मी प्रचाराचा आरंभ करतोय. माझ्यासोबत आमच्या वारे वहिनी आणि आमच्या काकी आहेत. माझी सर्वांना
आज धोंडीराज महाराजांच्या आशीर्वादानं आपल्या पलूस नगर परिषदेच्या प्रभाग नंबर 2च्या निवडणुकीच्या प्रचाराच्या शुभारंभाच्या निमित्तानं या ठिकाणी आमचे महायुतीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार ज्योत्स्ना काकी बापूसाहेब येसुगडे, त्याचबरोबर आमचे प्रभाग नंबर 2चे अधिकृत उमेदवार ॲडव्होकेट महेश बबन पाटील, त्याचबरोबर प्रभाग नंबर 2च्या दुसऱ्या महिला उमेदवार आमच्या सौ बहिना कुंडलिक वारे या तिन्ही उमेदवारांच्या प्रचाराच्या शुभारंभाच्या निमित्ताने या ठिकाणी आम्ही आज या प्रभागातील आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक नारायणदादा निकम, पिंटूभाऊ माळी, आमचे कुस्ती कमिटीचे श्रावण सोमवार कुस्तीचे अध्यक्ष अनिकेत भैया मोरे, त्याचबरोबर पिंटूभाऊ मोरे, आमचे बुवा घोरपडे, या ठिकाणी ह्या प्रभागातील सर्व मंडळी, आमचे दिलीप भाऊ सदामते, आमचे सागर सदामते, प्रशांत सदामते, त्याचबरोबर या प्रभाग आमचे निवृत्तीभाऊ कांबळे, त्यानंतर आमचे बापू कांबळे, मिलिंद बापू कांबळे, या सर्व मधुकाका पवार, राहुल पवार, आता सगळ्यांची नावं घेत नाही, सर्वजण आमची या प्रभागामधील बापूंच्यावर प्रेम करणारी आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची सर्व पदाधिकारी मंडळी या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये आज या ठिकाणी या प्रभागाचा आमचा निवडणुकी या सॉरी प्रचाराचा शुभारंभ या ठिकाणी होतोय आणि या सर्वांना धोंडीराज महाराज या ठिकाणी नक्की आशीर्वाद देतील आणि या पलूस नगर परिषदेच्या परिवर्तनाची सुरुवात आज निश्चित या धोंडीराज महाराजांच्या आशीर्वादानं प्रभाग नंबर 2 मधून या ठिकाणी होते, एवढे या ठिकाणी मी सांगतो. धन्यवाद.
मागासवर्गीय SC महिला आमच्या मूर्ती लहान असली तर कीर्तिमान आहे असा उमेदवार आम्हाला लाभलेला आहे. त्यामुळं कुंडलिक वाऱ्याची मंडळी आहे, तर आम्ही प्रामाणिकपणानं जीवाची रान करून आम्ही आमच्या वार्डातल्या दोन्ही सीटा, सॉरी आमच्या काकी तिन्ही सीटा आम्ही फायनल मध्ये आणणार, त्याशिवाय आम्ही धीर सोडणार नाही, एवढा गो करतो. आता नवीन आहे, एक दोन शब्द तोडते.